या सामन्यामध्ये टाइम दिलेला आहे दहा पाच दहा. कोयाळी बोरकर वर्षे हा हा तसेच दुधाळा. वारे वा बिल्लेवार, वारे वा किरण, एकूण बिल्लेवार एकूण किरण. हा वन पॉईंट वन पॉईंट दुधाळा. वारे वा दुधाळा. तसेच तडफदार रेडर जानेमाने खेळाडू लाईनमन. हे पहा लाईनमन आपल्या गावातले राजू पाटील, राजू पाटील दादडे यांना आवाज ऐका या ठिकाणी राऊंडवर या ठिकाणी यावं.
बापू.
हा पुन्हा point Koyali Borkar one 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 असे स्वप्नील खराडे, कैलास जाधव असे पंचाचा धोरणा या ठिकाणी मित्र. हो हो वा वा, चांगल्या प्रकारचे दोन्ही संघ आहेत. तिसऱ्या फेरीचा अखेरचा राऊंड आणि याच्यानंतर आमचे मित्र अभिषेक याने चिठ्ठ्या फाडलेल्या आहेत, लॉस पडणार आहेत, लक्ष असू द्या. वा रे वा दोन्ही संघ. पॉईंट घेतला दुधाळा, दुधाळा संघाचे रायडर. बघूया. ओहो शाबास रे शाबास,
पहिले किती खतरनाक रेडर होते. पहिले कसं रेडर होते.
वा रे पठ्या. हा तसेच कोयाळीचा बारक्या लाईनमन जागीरा. सामना टप आणि रफ आहे. कोयाळी संघाचा बारक्या चढाई करत आहे. शाबास. ओ वारे नंबर दोन खलाचा आणि बोलतचा आणि पॉइंटचा प्रयत्न खरो खरोखर. क्या बात है, क्या बात है. पॉइंट कोयाळी बोरकर. पुन्हा बिल्लेवार, बिल्लेवारनं ढोलखेळामध्ये आता या चार दोन दिवसात बिल्लेवारनं फायनल या ठिकाणी मारलेली आहे. एकवीस हजार रुपयाचं बक्षीस याने पटकवलंय. हेच ते बिल्लेवार आपल्या मैदानावर या ठिकाणी आलेले आहेत. बिल्लेवार वन पॉईंट पॉईंट निकिता दुधाळा. पुन्हा बारक्या.
वा रे वा वारख्या, चांगला प्रयत्न. ओहो,
हे मारते बाई त्याले.
हा पुन्हा किरण, किरण यांची चढाई. लाईन मध्ये लक्ष ठेवा. किरण वन बाय खरोखर. हा पॉइंट कोणाने? हा पॉइंट दुधाळा. वारे बिल्लवार, बिल्लवार यांची चढाई बघू. पुन्हा पॉइंट दुधाळा. वारे वा दुधाळा, वारे वा कोयाळी बोरकर. दोन्ही संघाचा खरोखर सामना बघण्याकरता होतो. सर्व प्रेक्षक बघत आहेत, पाहत आहेत. हा
कुठं लय बरोबर कान
बरोबर. स्वप्नील खराडे. हा पॉइंट टू लिखित बघूया. पॉइंट टू कोयाळी बोरकर. पुन्हा बिल्लेवार, पॉइंट टू बिल्लेवार. बघू पुन्हा बिल्लेवार चढाई करत आहेत. चांगला खेळाडू आपल्या या ठिकाणी नवे, तालुका चिखली, तालुका मेहकर. चांगल्या या या खेळाडूचा गेम या खरोखर बिल्लेवार या वर्ण काही न करता या ठिकाणी वापस गेलेले आहेत. उल्हास कळंबे, भोला, भीष्मा, बारक्या,
श्यामाची लय परफेक्ट लावते रे.
पॉइंट दुधाळा नंबर एक. बघूया खेळाडू.
मोळी गजानन गायकवाड, श्यामा गायकवाड त्यांचा संघ बऱ्याच या सात आठ वर्षात त्यांनी वंजीमध्ये पटकवला. असा संघ तुम्ही दुधाळा पांगरखेडले घेऊन या आठ तारखेला मोळी, आठ तारखेला पांगरखेड आणि अठरा तारखेला डोणगाव. जरूर या, जरूर भेट द्या. आम्ही असेच बोलणारे मामा आणि गोपाल बादल त्या ठिकाणी राहणार आहेत. मला खेळा दोन्ही संघ. पाय तो खरोखर दुधाळा. वारे वा बिल्हेवार, चांगला खेळाडू. दुधाळा तुम्ही ढोणगाव आल्यावर वंडी भरा, खुल्यात भरा. दोन्ही एकतीस एकतीस हजार.